मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काही कंपन्याच्या रिझल्टची चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आपण पहिली कंपनी बघणार आहोत रिलॅक्सो फुटवेअर. ह्या कंपनीचे रिझल्ट आलेले आहेत. सेल्स बघू शकता पाच टक्क्यांना मायनस आहे. वार्षिक जर पाहिली तर सातशे पंधरा होती, सहाशे एकोणऐंशी झालेली आहे. आणि नेट प्रॉफिट जे आहे ते सतरा टक्क्यांना मायनस झालेलं आहे. मागच्या वर्षी चौवेचाळीस पॉईंट दोन करोड होतं, ते आता छत्तीस पॉईंट सात करोड आहे. मार्केटची काय अपेक्षा होती ते बघू आपण आधी. इथं बघू शकता रिलॅक्सो फुटवेअर सातशे सेहेचाळीस करोडचे सेल्स आणि त्रेचाळीस करोडचं प्रॉफिट अशी अपेक्षा मार्केटची होती. सातशे सेहेचाळीस करोडचे सेल्स आणि त्रेचाळीस करोडचे प्रॉफिट. सातशे सेहेचाळीस करोडचे सेल्स झाले नाहीत आणि त्रेचाळीस करोडचं प्रॉफिट तेही झालं नाही. दोन्हीमध्येही हे अपेक्षापेक्षा रिझल्ट हे कमी आलेले आहेत. त्यामुळं हा शेअर पुन्हा खाली येऊ शकतो सोमवारी. इथं बघू शकता हा जो शेअर आहे डाऊन ट्रेंड इथं चालू होता, इथं ब्रेकआउट देऊन वर जाण्याचा प्रयत्न केला पण वर गेला नाही, सध्या साईडवेज चालू आहे. तर आता इथून पुन्हा तो ब्रेकडाऊन देईल का काय हे आता सोमवारी आपल्याला कळेल, कारण हा शेवटचा सपोर्ट आहे. इथून पुन्हा आता तो पडला रिझल्ट खराब आल्यामुळं तर अजून तो खाली येऊ शकतो. त्याच्यानंतर ओला इलेक्ट्रिक बघू शकता एकोणचाळीस टक्क्यानं सेल्स वाढलेले, ते मागच्या वर्षी आठशे त्र्याहत्तर करोडचे होते, आता बाराशे चौदा करोड झालेले आहेत. आणि सहा टक्क्यानं प्रॉफिट वाढ प्रॉफिट मागच्या वर्षीपेक्षा लॉस कमी झालेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी लॉस होता पाचशे चोवीस करोडचा, तो आता चारशे पंच्याण्णव करोडचा लॉस आहे. म्हणजे थोडा लॉस कमी झाला आहे म्हणून आपल्याला इथं सहा टक्के ग्रीनमध्ये दिसत आहे. हिचे अपेक्षेचा चार्ट भेटला नाही, तर सध्या तर ही कंपनी डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे आणि लॉस मागच्या वर्षीपेक्षा थोडासाच कमी झालेला आहे. त्यामुळं बघायला लागेल की अजून हा शेअर ब्रेकडाऊन देतो, अजून खालीच येतो का ह्याला ब्रेकआउट देऊन वर जातो. सध्या डाऊन ट्रेंडमध्ये आहे. कुणीही गडबड करून ह्या शेअरमध्ये पैसा गुंतवू नये असं मला वाटतंय. शेवटी निर्णय हा तुम्ही घ्यायचा आहे. मी बऱ्याच वेळा सांगितलं, शंभरच्या वरही जेव्हा होता त्यावेळेस हे होतं की ओलामध्ये पैसे सध्या गुंतवू नका, कंपनी लॉसमध्ये आहे. तर तिथून बरीच कंपनी खाली आलेली आहे. त्याच्यानंतर पुढची कंपनी मेट्रोपॉलिस हेल्थकेअर. ह्या कंपनीचे सेल्स मागच्या वर्षी तीनशे आठ करोडचे होते, आता तीनशे पन्नास करोडचे झालेले, तेरा टक्क्याची वाढ आहे. आणि नेट प्रॉफिट जे आहे पस्तीस पॉईंट सात करोड होतं तर सेहेचाळीस पॉईंट सात करोड झालेले आहे, एकतीस टक्क्याची वाढ आहे वाढ आहे. अपेक्षा काय होती आपण ते बघू. मेट्रोपॉलिस हेल्थकेअर इथं बघू शकता तीनशे पन्नास करोडचे सेल्स आणि सत्तेचाळीस करोडचे प्रॉफिट ही अपेक्षा आहे. तीनशे पन्नास करोड सेल्स आणि सत्तेचाळीस करोडचे प्रॉफिट, तर तीनशे पन्नास करोडचे सेल्स आले, सत्तेचाळीस करोडचे जवळपास प्रॉफिट आलेले आहेत, म्हणजे थोडंसं कमी पडले, तर एवढं काही रिझल्ट खराब आले असं म्हणता येणार नाही. तर मार्केटची जे अपेक्षा आहे त्या अपेक्षेवर रिझल्ट उतरलेत असं म्हणायला हरकत नाही.
त्याच्यानंतर तिचा चार्ट जर बघितला तर हा डाऊन ट्रेंड पूर्ण संपला आहे, अप ट्रेंड सुरू झालेला आहे, चांगला वर निघालेला आहे शेअर, हा सपोर्ट घेत वर चालला आहे. पण इथून बऱ्याच दिवसापासून हा त्या सपोर्टवर येत नाही, तर सपोर्ट चेंज झाला, तिथून तो वर सरकलाय असं म्हणायला हरकत नाही. सध्या एकवीसशे पंधरावर शेअर चालू आहे आणि मार्केटच्या अपेक्षेच्या सारखेच रिझल्ट आले, त्याच्यामुळे अजून शेअर वर जाण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यानंतर फाईन ऑर्गॅनिक हिचे पण रिझल्ट आलेले आहेत. मागच्या वर्षी चारशे बहात्तर करोडचे सेल्स होते, ते पाचशे पंच्याण्णव करोडपर्यंत आले, सव्वीस टक्क्याची वाढ आहे. नेट प्रॉफिट जे आहे एकोणऐंशी पॉईंट चार करोडचं होतं, ते एकशे तेरा करोडचं झालेलं आहे, त्रेचाळीस टक्क्याची वाढ आहे. अपेक्षा काय होती ते बघू. इथं बघू शकता फाईन ऑर्गॅनिक पाचशे एकोणऐंशी करोडचे सेलची अपेक्षा आहे आणि एकशे सतरा करोडचे प्रॉफिट आहेत. पाचशे एकोणऐंशी करोडचे सेल्स आणि एकशे सतरा करोडचे प्रॉफिट. पाचशे एकोणऐंशी करोडचे सेल्स तिथं वाढून आलेले आहेत आणि एकशे सतरा करोडचे प्रॉफिट थोडेसे कमी आलेले आहेत. म्हणजे सेल्समध्ये वाढ आहे पण प्रॉफिटमध्ये थोडे घसरले, कारण हिचे ओ पी एम कमी झाले असतील त्यामुळे थोडंसं प्रॉफिट घसरले. तरीही वार्षिक वाढ जर पाहिली तर त्रेचाळीस टक्के प्रॉफिटमध्ये आहे आणि सेल्स जर पाहिले तर सव्वीस टक्क्याची वाढ आहे. तर बघायला लागेल सोमवारी मार्केट हिचा वर घेऊन जातो हिला की खाली आणतो. तर त्याच्यानंतर चार्ट जर बघितला तर चार्ट हा साईडवेज चालू आहे. इथं बघू शकता साईडवेज इथं चालू होता, इथं ब्रेकआउट झालं होतं, पण पुन्हा तो खाली आलेला आहे. वरच्या रेजिस्टन्स जवळ म्हणजे पाच हजाराचा तो रेजिस्टन्स आहे, तिथं शेअर ट्रेड करत आहे. इथून आता तो वर जाईल का इथून पुन्हा ह्या खालच्या ट्रेंड लाईनमध्ये येईल, तर ते आपल्याला बघायला पाहिजे उद्या म्हणजे सोमवारी शेअर कसा चालतो तर. त्याच्यानंतर ड्रीम फॉल्क सर्व्हिसेस ह्या शेअर्सचे दोनशे ब्याऐंशी करोडचे सेल्स मागच्या वर्षी होते, तीनशे सतरा करोड झालेले आहेत, बारा टक्क्याची वाढ आहे. नेट प्रॉफिट जर पाहिलं सतरा पॉईंट सात करोड होतं तर सोळा करोड झालेलं आहे, नऊ टक्क्याची मागच्या वर्षीपेक्षा घसरण आहे. बघू अपेक्षा काय होती तर इथं बघू शकता ड्रीम फोल्क सर्व्हिसेस तीनशे सत्तेचाळीस करोडचे सेल्स अपेक्षित आहेत आणि चोवीस करोडचं प्रॉफिट. तीनशे सत्तेचाळीस करोडचे सेल्स आणि चोवीस करोडचं प्रॉफिट, तर तीनशे सत्तेचाळीस करोडचे सेल्स आले नाही, चोवीस करोडचं प्रॉफिटही आले नाही. म्हणजे मार्केटच्या अपेक्षापेक्षा रिझल्ट हे बरेच खराब आलेले आहेत, त्यामुळं हा शेअर अजून खाली येण्याची शक्यता आहे. सध्याही हा शेअर डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे, तर इथून पुन्हा अजून तो खाली येण्याची शक्यता जास्त आहे, कारण रिझल्ट मार्केटच्या अपेक्षेपेक्षा खराब आलेले आहेत. त्याच्यानंतर TATA MOTORS. टाटा मोटर एक लाख पाच हजार एकशे एकोणतीस करोडचे सेल्स मागच्या वर्षी होते, आता एक लाख एक हजार चारशे पन्नास करोडचे सेल्स झालेले आहेत, चार टक्क्याची वार्षिक घसरण आहे. आणि नेट प्रॉफिट तीन हजार आठशे बत्तीस करोडचं होतं, तीन हजार चारशे पन्नास करोड झालेलं आहे, तेरा टक्क्याची घसरण वार्षिक पाहायला मिळते. अपेक्षा काय होती ते बघू.
इथं बघू शकता TATA MOTORS एक लाख तीन हजार करोडचे सेल्स आणि चार हजार आठशे पाच करोडचे प्रॉफिट. एक लाख तीन हजार करोडचे सेल्स आणि चार हजार आठशे पाच करोडचे प्रॉफिट. चार हजार आठशे पाच करोडचे प्रॉफिट तर आले नाही, एक लाख तीन हजार करोडचे सेल्सही आले नाही. दोन्हीमध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर हा शेअर अजूनही खाली येण्याची शक्यता आहे. मार्केटपेक्षा रिझल्ट हे मार्केटच्या अपेक्षेपेक्षा रिझल्ट खराब आलेले आहेत. सध्या हा शेअर डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे, आठशे पाचवर आलेला आहे. इथून जर अजून खाली आला तर तो आठशे सातशे नव्वदचा हा एक सपोर्ट आहे, त्याच्यानंतर खाली आला तर सातशे पंच्याहत्तरचा हा सपोर्ट आहे. पण हे दोन्हीही सपोर्ट तो तोडून अजून खाली येण्याची शक्यता आहे, कारण रिझल्ट खराब आलेले आहेत. तर बघायला लागेल तो साडेसातशेपर्यंत येतो का तर. तर हे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. पुढची कंपनी आहे प्रीमियर एनर्जी. ह्या कंपनीचे आपल्याला अपेक्षेचा चार्ट भेटलेला नाही, परंतु परंतु ह्या कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे. ह्या कंपनीचे रिझल्ट चांगले आलेले आहेत म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. मागच्या वर्षी सहाशे चौऱ्याण्णव करोडचे सेल्स होते, पंधराशे सत्तावीस करोड झाले, ते एकशे वीस टक्क्याची सेल्समध्ये वाढ आहे आणि बावन्न पॉईंट नऊ करोडची प्रॉफिट होतं, दोनशे सहा करोड झालेलं आहे, दोनशे नव्वद टक्क्याची वाढ आहे. मग दोन्हीमध्ये चांगली वाढ पाहायला मिळते आणि ही कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे. अकराशे अठ्ठावीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ही कंपनी सोलारमध्ये काम करते. त्यामुळे सोलारमध्ये जर कोणाला कंपनी घ्यायची असेल, नवीन लिस्ट झालेली आहे, प्रॉफिट चांगले आलेले आहेत, त्यामुळे ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर येणाऱ्या काही महिन्यामध्ये आपल्याला पैसा चांगला वाढलेला पाहायला मिळू शकतो. पन्नास हजार करोडचं मार्केट कॅप आहे, पन्नास हजार आठशे. पी जर पाहिला तर दोनशे वीसचा आहे, आर ओ सी पंचवीस पॉईंट दोन, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट सात, फेस व्हॅल्यू एकची आहे, सोळाशे छप्पन टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आणि चौसष्ट पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे इथं जर आपण ई पी एस पाहिले तर जास्त दिवस झालेले नाहीत कंपनीला. इथं बघू शकता सप्टेंबर मध्येच ही कंपनी आलेली आहे, म्हणजे दोन महिने झालेले आहेत. एकच क्वार्टरची इथं आपल्याला इथं पाहायला मिळते, त्यामुळे इथं पाहण्यात काही अर्थ नाही. इथं बघू शकता सेल्स जर पाहिले तर जून दोन हजार तेवीस पासूनचे सेल्स आहेत सहाशे अकरा, पंधराशे सत्तावीस झालेत. नेट प्रॉफिट आहे एकतीस करोडचं, दोनशे सहा करोडचं झालेलं आहे. परंतु हे क्वार्टरली आहे, इथं तुम्ही बघू शकता क्वार्टरली रिझल्ट आहेत, हे वार्षिक नाहीत. वार्षिक जर पाहिले आपण तर इथं सेल्समध्ये नऊशे सत्तेचाळीस करोडचे सेल्स आहेत, ते तीन हजार करोडचे झालेले आहेत आणि नेट प्रॉफिट पंचेचाळीस करोडचं दोनशे एकतीस करोड झालं आहे. मध्ये तुम्ही मायनस झालेलं आहे बघू शकता. सेल्स आणि प्रॉफिट इथं जर पाहिलं आपल्याला तर इथं आपल्याला प्रॉफिट तर इथं चार डिजिटमध्ये पाहायला मिळते चालू वर्षामध्ये आणि तीन वर्षामध्ये एकशे एकोणीस टक्क्याचा आहे. सेल्सही चालू वर्षामध्ये एक एकशे वीस टक्क्याचे आहे, तीन वर्षामध्ये पासष्ट टक्क्याचे आहे. तर इथं ही कंपनी पैसा बनवू शकते. सध्या रिझल्टही चांगले आलेले दिसत आहे, त्यामुळं ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक आपल्याला काही दिवसामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीचा तुम्ही विचार करू शकता.
चार्ट बघू. चार्ट जर बघितला तर कंपनी लिस्ट झाल्यापासून थोडीशी वर गेली होती, पण आता तिथून ही कंपनी साईडवेज चालत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या कंपनी अकराशे सत्तावीसवर चालू आहे. सपोर्टवर येईल असं वाटत नाही, कारण इथून कंपनी रिझल्ट चांगला आल्यामुळे वर जात आहे, जाईल. हजार किंवा त्यापेक्षा जर खाली मिळत असेल तर गुंतवणुकीची संधी, चांगली संधी आपण म्हणू शकतो. तर ह्या कंपन्या होत्या ज्याचे की रिझल्ट आले होते म्हणून मी तुम्हाला सांगितले. तर सोमवारी ह्या कंपन्याबद्दल बाजार कशी गती दाखवतो, वर दा जातात का खाली जातात हे बघायला लागेल. त्यानुसार आपणही खरेदी विक्रीचा निर्णय घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.